ग्रामपंचायत साठोड्याचा अजब गजब कारभार, जरा जपून. कुठे ग्रामपंचायत आपल्या जागेवर ताबा तर घेत नाही ना? एकदा शासनाच्या जागेवर अतिक्रमण केल्याचे बरीच प्रकरणे आपण ऐकली असेल. मात्र शासनाने वैयक्तिक मालकीच्या असलेल्या प्लॉटवर अतिक्रमण केल्याची घटना वर्धा नजीक असलेल्या साठोडा ग्रामपंचायत हद्दीतील बुरांडे लेआउट येथील श्री राम मंदिरासमोर होत आहे. साठोडा ग्रामपंचायत हद्दीत योगेश राऊत यांचा सर्वे क्रमांक 8 येथील मंजूर लेआउटमध्ये प्लॉट आहे, ज्याचे दोन्ही बाजूस 12 मीटर व 9 मीटरचा नकाशाप्रमाणे रूट दिलेला आहे. मात्र ग्रामपंचायतीने 30 फुटाची असणारी रस्त्याची जागा सोडून चक्क योगेश यांच्या मालकीच्या प्लॉटवर रस्ता बांधकाम करण्यास सुरू केले. याबाबतची तक्रार व नोटीस देऊन त्वरित अतिक्रमण काढण्याची मागणी केल्याने स्थानिक ग्रामपंचायत सदस्यांनी मात्र धमक्या देण्याचे प्रयत्न सुरू केले. सदर घटना बघता नागरिकांनी स्वतःचे धनखर्च करून देखील जर त्यांच्या स्वमालकीचे अधिकार प्राप्त होत नसेल तर न्यायव्यवस्थेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ही बाब आहे. सदर रस्त्यासाठी दिलेली जागा सोडून नागरिकांच्या प्लॉटमध्ये अतिक्रमण करून रस्त्याचे बांधकाम करणे कितपत योग्य आहे? नागरिकांच्या हद्दीत असलेल्या प्लॉटवर रस्ता बांधण्याचे अधिकार ग्रामपंचायतीला कोणी दिले? इतरांच्या चुकीचे खापर नागरिकांवर फोडणाऱ्या ग्रामपंचायतीवर जिल्हा प्रशासन कारवाई करणार का? स्वतःच्या स्वार्थापोटी नागरिकांना त्रास देणाऱ्या ग्रामपंचायत सदस्यांवर कारवाई होणार का? याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागलेले असताना सर्वसामान्य नागरिकांचे अधिकार अबाधित ठेवण्यास प्रशासन नेमके कोणते पाऊल उचलेल हे आता बघण्यासारखे आहे. जनसंग्राम न्यूज, वर्धा.